छत्रपती संभाजीनगर शहरातील श्री गणेश महासंघ छावणी यांच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन शनिवारी सायंकाळी 6 वाजता केसर मॉल समोर छावणी येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याला शहर आणि जिल्ह्यातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते झालं. यावेळी विशेष निमंत्रित म्हणून रावसाहेब दानवे, भागवत कराड, प्रदीप जयस्वाल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पृथ्वीराज भाऊ पवार, संस्थापक अध्यक्ष श्री गणेश महासंघ उत्सव समिती यांची उपस्थिती लाभली. सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या प्रसंगी महासंघाचे अध्यक्ष विशाल दाभाडे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर कार्याध्यक्ष रखमाजी जाधव यांनी संघटनेच्या कार्याचा आढावा घेतला. संस्थेचे मुख्य मार्गदर्शक माजी महापौर अशोक सायन्ना यादव यांनी संघटनेच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना श्री गणेश महासंघाच्या सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्याचा गौरव केला. तसेच आगामी गणेशोत्सवात सर्वांनी एकत्र येऊन समाज ऐक्याचं दर्शन घडवावे असे आवाहन केले. हा कार्यक्रम प्रचंड उत्साहात ढोलताशाच्या गजरात आणि घोषणांच्या जल्लोषात संपन्न झाला.
गणेश महासंघ छावणी या ठिकाणी कार्यालयाचे उद्घाटन होते. या उद्घाटन प्रसंगी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचसोबत आपल्या भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय अर्थराज्य मंत्री माननीय भागवतजी कराड साहेब यांची उपस्थिती होती. शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय राजेंद्रजी जंजाळ, भारतीय जनता पार्टी प्रदेश प्रवक्ता प्रमोदजी राठोड, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक माननीय अशोकजी सायना साहेब, आमचे कार्याध्यक्ष माननीय रखमाजी जाधव मामा व आमच्या छावणी पडेगाव या भागात सर्व भागात येणाऱ्या आमच्या महासंघाच्या भागात येणारे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.